कोपरगाव तालुक्यात गोदावरी नदी पात्रातून बेकायदा वाळू उपसा आणि वाहतूक रोखण्यासाठी गेलेल्या महसूल पथकावर वाळू तस्करांनी हल्ला करून पकडलेल्या ट्रॅक्टर पळवल्याची धक्कादायक घटना शनिवारी रात्रीच्या सुमारास घडली आहे. याबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेकायदेशीर वाळू उपसा रोखण्यासाठी महसूल विभागाच्या वतीने कोपरगावचे तहसीलदार संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक उपाययोजना आखण्यात आल्या. त्यास तितक्याच प्रमाणात यश देखील आले आहे. मात्र लोकसभेच्या कामामुळे त्याकडे पाहिजे तितका वेळ देता आला नाही. याचाच फायदा वाळू तस्करांसह शासकीय वाळू डेपोवाल्यांनी देखील घेतला. बेकायदेशीर वाळू तस्करी रोखण्यासाठी नियोजनाप्रमाणे शनिवारी रात्री नायब तहसीलदार प्रफुल्लिता चंद्रभान सातपुते हे आपल्या पथकासह सुरेगाव शिवारात गस्त घालत असताना कर्मवीर काळे कारखान्यासमोर सुरेगाव ते कोळपेवाडी रोडवरून माहेगाव देशमुखच्या शिवारात असलेल्या मारुती मंदिराजवळून विना नंबरच्या निळ्या रंगाचा सोनालिका कंपनीचा ट्रॅक्टर व त्यास जोडलेली दोन चाकी डम्पिंग ट्रॉली, त्यात अवैध शासनाची मालकीची पाच हजार रुपये किमतीची वाळू महसूल पथकाने अडवून कारवाईसाठी तहसील कार्यालयात आणत असताना एका पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारने महसूल विभागाची गाडी अडवली. त्या गाडीतून कैलास देवराम कोळपे, आकाश मदने, सुनील मेहरखाम व एम एच सतरा सी एफ छत्तीस बेचाळीस या हिरो कंपनीची एच एफ डिलक्सवरून तीन अनोळखी इसम येऊन ट्रॅक्टरवरील महसूल कर्मचारी संकेत पवार व योगेश सोनवणे यांना खाली ओढून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून सदरचा ट्रॅक्टर पळवून नेला. या घटनेबाबत नायब तहसीलदार प्रफुल्लिता चंद्रभान सातपुते यांनी तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद देऊन कैलास देवराम कोळपे, आकाश मदने, सुनील मेहरखाम यासह तीन अनोळखी इसमांविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. यातील आरोपी विरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे चोवीस दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे पंच्याण्णव, तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, पाचशे चार, पाचशे सहा, तीनशे एक्केचाळीस, तीनशे एकोणऐंशी यासह पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम तीन पंधराप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज महाजन हे करत आहेत. दरम्यान महाराष्ट्र शासनाने वाळू सर्वसामान्य जनतेस सहज व माफक दरात उपलब्ध व्हावी याकरता कुंभारी शिवारात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करून शासकीय वाळू डेपो उभारण्यात आले. मात्र या वाळू डेपोत मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाळूची विल्हेवाट लावली जात आहे. यात महसूल यंत्रणा व स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्ते यांचे हात ओले करून बिनबोभाट कारनामे सुरू होत आहेत. याबाबतीत तहसीलदार संदीप भोसले यांनी लक्ष घालणे गरजेचं आहे. याबाबत स्थानिक नागरिकांनी अनेक व्हिडिओ काढले असून वेळप्रसंगी जिल्हाधिकारी व महसूल मंत्र्यांना सादर करू अशा सूचना वजा इशारा देखील नागरिकांनी दिला आहे. यात दोषी आढळलेल्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी यावेळी उपस्थित नागरिकांनी खाजगीत केली आहे.